नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत. तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी पेपर कटिंग कसं करायचं ते सांगितलेलं आहे. तर आपण चला पाहूया ब्लाऊजची कटिंग कशी करायची तेच पेपर कटिंग वापरून. तर हे ब्लाऊज पीस आहे, हे याची घडी घालून घ्यायची. बंद बाजू जी आहे ती आपल्या साईडला ठेवायची आणि ब्लाऊज पीस दोन्ही कापड एकावरती एक व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आणि हे पहा, तर ब्लाऊज पेपर कटिंग केलं तर त्यातला आपण पाठीमागचा भाग ठेवून घेणार आहोत. जो गळ्याची साईड आहे ती बंद बाजूला ठेवून घ्यायची. त्याच्यानंतर जो कटोरीच्या शेजारचा भाग असतो तो याच्यावरती आपण ठेवून घेणार आहे. नंतर कटोरी पहा, कटोरी सरळ कापडामध्ये ठेवायची नाही ना आडव्या कापडामध्ये ठेवायची नाही. तर कापड असं ओढून पाहायचं तर तिरक्या कापडामध्ये आपल्याला ही कटोरी अशी थोडीशी तिरकी करून ठेवायची आहे. ते हे पहा, अशा प्रकारे मी पेपर कटिंगचं कटिंग ठेवलेलं आहे. त्याच्यावरती आता योगपट्टीचं कटिंग ठेवायचं आहे. तर योगपट्टीचं कटिंग करताना ओपन बाजूला ठेवताना पाव इंच ते अर्धा इंच जवळजवळ आपल्याला खाली वाढवून घ्यायचं आहे कापडावरती. आणि आता पहा, मी मार्किंग करून घेते. तर पाठीमागचा भाग जसा आहे तसा मार्क करून घ्यायचा आहे. यावरती आता आपण गळा रुंदीचं पण मार्किंग करून घेणार आहे. 2.5 इंचाची गळा रुंदी तर मार्क करून घेतली. आता कटोरीच्या साईडचा भाग आहे जो तो पण मार्क करून घेणार आहे. ते पहा, मुंड्याच्या साईडचं जसं आहे तसं मार्क करून घेतलं आणि जसं आहे पेपर कटिंग तसं मार्क करून घेतलं. तर याच्यामध्ये आपल्याला हे पहा, खालच्या साईडला पाव इंच आणि कटोरीच्या साईडला पाव इंच वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून आपल्याला शिलाई मार्जिन जेवढं लागेल आपल्याला तेवढं वाढवून घ्यायचं. जर नवीन असाल तर त्यांना जर शिलाईसाठी जास्त लागत असेल तर थोडंसं जास्तही वाढवून घेतलं तरी चालतं. आणि हे पहा, अशी योगपट्टी ठेवून घ्यायची, ती पण खालच्या साईडला अर्धा इंच जवळजवळ वाढवून घ्यायची आहे. आणि जशी योगपट्टी आहे तशीच ती मार्क करून घ्यायची. ओपन बाजूला असल्यानंतर अर्धा इंच वाढवून घ्यायची. जर आपण ती बंद बाजूला ठेवली तर आपल्याला वाढवण्याची गरज पडत नाही. तर एक कटोरीचा भाग मार्क करून घ्यायचा.
हे सर्व पार्ट आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. त्याआधी आपल्याला बाही ठेवून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे बाही ठेवून घेतली आणि मार्क करून घेतलेला आहे. तर याच्यासाठी आता आपल्याला बाहीला जॉईंट द्यावं लागणार आहे. त्याचं सेंटर वगैरे मार्क करून घ्यायचं. आता बाकीचे पार्ट जे आपण मार्क केले ते मार्किंगवरती कटिंग करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता बाहीचं पण मार्किंग जे केले ते कटिंग करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला आता त्याला जॉईंट द्यावं लागणार आहे. त्यामुळे पेपर कटिंग आहे तसंच मी ठेवून घेतलं आहे. आता आपल्याला दुसरी एक योकपट्टी काढायची आहे, कारण याच्यासाठी बिना अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे 4 योकपट्टी लागणार आहेत. तर हे पहा, हे आता बंद बाजूला काढणार आहे आपण. थोडंसं वरच्या साईडला कमी पडते, पण तिथं मी नंतर जॉईंट देऊन घेणार आहे. तिथं थोडंसं जॉईंट देऊन घेणार आहे आणि बंद बाजूला वाढवले नाही आहे, पहा आहे तसं कटिंग करून घ्यायचं. तर आपल्याला गळपट्टी, कमरपट्टी, हे पहा 1 इंचाची कमरपट्टी काढून घेतली. तर आपल्याला गळपट्ट्या काढायच्या आहेत. अशी पट्टीने तिरकी रेष मारून घ्यायची आणि 1.25 इंचाची क्रॉसमध्ये पट्टे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. जेवढ्या आपल्याला गळ्याला लागतील गळपट्टीसाठी तेवढ्या पट्ट्या आपण काढून घेणार आहोत. अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर याच कापडामध्ये आपल्याला जॉईंटसाठी पण कापड काढायचं आहे आणि हुक लुक पट्टीसाठी पण कापड काढायचं. हे पहा, अशा प्रकारे मी एक हुक पट्टीसाठी कापड कट करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी हा ब्लाऊज कसा शिवायचा ते सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.